साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय.
प्रतीक्षानगर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त केईएम तसंच टाटा कॅन्सर हॉस्पिटल गेट नंबर 4 या ठिकाणी दिनांक 22 जुलै 2025 रोजी रुग्णांना तसंच रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत अन्नदान सेवा करण्यात आली. याकरता KEM hospital, Tata hospital staff, Mumbai police, Pratikshanagar Swami Samarth सेवा तसंच बाल संस्कार केंद्र, प्रतीक्षानगरमधील महिला, पुरुष सेवेकरी यांच्या सहकार्यानं संपन्न झाला. या प्रसंगी हजारो रुग्णांनी अन्नदानाचा लाभ घेतला. साईरामपूरकर, news 7 मराठी, इगतपुरी.